काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी भारतीय जनता पक्षाचे नेते तथा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना एका भाषणात लोकसभा निवडणूकमध्ये जसा त्यांचा माज उतरविला तसाच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पण त्यांचा माज उतरविला जाईल अशा एकेरी शब्दात वर्णन केले व त्यांचा अभद्र शब्दात वर्णन करून अपमानित केले असल्याने भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीतर्फे वरोरा येथे निषेध आंदोलन करण्यात आले.
आणि पालकमंत्र्याच्या बाबतीत आदरणीय जोसेफजी या ठिकाणी जे उपोषणाला बसले आहेत, त्यांनी सांगितलं की भेटत असताना जेव्हा लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे जबाबदार अधिकारी जातात तेव्हा ते 4-4, 5-5 तास भेटत नाही. आपल्यासारख्या चिल्लर माणसाची तिथं अजिबात किंमत नाही. त्यांनी सांगितलं रात्री 12 वाजता दिवसभर वाट पाहिल्यानंतर ते आम्हाला भेटले. ही परंपरा आहे, कधी दिलेल्या वेळेवर तो माणूस कधी कोणत्या कार्यक्रमाला गेला नाही तो सर्वसाधारण माणसाला भेटत नाही. म्हणून त्यांना जी गुर्मी आली आहे ते उतरवायची असेल तर समोर विधानसभेच्या निवडणुका आहे आणि तुमच्या हातात आहे त्यांचा जो शिल्लक राहिलेला 50% माज आहे तो कसा उतरवायचा.
खासदार प्रतिभाताई धानोरकरांचा, अरे या धानोरकरांचा.
ताई धानोरकर खासदार यांनी जे 2 दिवसापूर्वी सुधीर भाऊंबद्दल वक्तव्य केलं, त्यांनी अतिशय वाईट वक्तव्य केलेलं आहे की आज सुधीर भाऊंना माज आला. गेल्या 30 वर्षापासून सुधीर भाऊ आमदार आहेत, आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांना विकास, जनतेची सेवा याच्या व्यतिरिक्त त्यांना काहीच माहीत नाही. आज त्यांनी आम्हाला वाईट वाटतं की एका खासदार महिलेने त्यांच्याबद्दल इतकं वाईट वक्तव्य करावं. आज आम्ही त्यांचा निषेध करतो आहे इथे. आज त्यांना अशोभनीय आहे. आज सभागृहामध्ये तुम्ही खरं तर विकासासाठी आवाज बुलंद केला पाहिजे. तो आवाज जर तुम्ही बुलंद कराल तर जनतेचा फायदा होईल. या शिव्या देऊन तुमचा फायदा होणार नाही, तुम्ही आणखीन वाईट ठराल जनतेमध्ये. हा मी इथे आमच्या भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे मी पूर्णपणे निषेध करते, निषेध करते.